उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ पूर्व हवेलीतील आळंदी मातोबांची कुंजीरवाडी, सोरतापवाडी, तरडे, वळती, शेंदवणे, उरुळी कांचन, पेठ, नायगाव या गावांमध्ये जिल्हा बँकेचे संचालन व भाजपाचे नेते प्रदीप कंद व राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष दिलीप वाल्हेकर यांच्या उपस्थितीत गाव भेट दौरा करण्यात आला. यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच गेली 15 वर्षांपासून शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या माध्यमातून शिरूर लोकसभा मतदारसंघात केलेल्या कामांची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी प्रत्येक गावातील कार्यकर्ते, नागरिक, महिला यांनी आपापल्या अडचणी मांडल्या. त्या अडचणींना प्रदीप कंद आणि दिलीप वाल्हेकर यांनी उत्तरे दिली. या गाव भेटीदरम्यान जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अलंकार कांचन, प्रवीण काळभोर, संतोष कांचन, यशवंत सहकारी साखर कारखान्याचे संचालक नवनाथ काकडे, संतोष कांचन, सुनील कांचन, राजाराम कांचन, अण्णा महाडिक, सुदर्शन चौधरी, अजिंक्य कांचन, शुभम खोमने, पूनम चौधरी, श्याम गावठे, अनुजा डेंडे, चारुशिला कांचन, साधना घाडगे, गणेश शेलार, रविराज पंजाबी यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. दादा, तुम्ही आढळरावांच्या प्रचारासाठी हवेलीच्या पूर्व भागामध्ये फिरताय. इथेच दोन गावांचा तुम्ही दौरा केला, आळंदी आणि कुंजीरवाडी. लोकांचा प्रतिसाद कसा वाटतो?
अतिशय चांगला प्रतिसाद लोकांचा आहे. महायुतीचं सरकार महाराष्ट्र राज्यामध्ये स्थापन झालं. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री, देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि अजितदादा उपमुख्यमंत्री म्हणून जे काम करतायत, विकास कामं अनेक मोठ्या प्रमाणावर आमच्या परिसरात होत आहेत. आमच्या परिसरातले जे प्रमुख प्रश्न आहेत ते सोडवण्यासंदर्भामध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी खात्री दिलेली आहे. त्यामुळं आमच्या परिसरामधलं महायुतीचं वातावरण अतिशय चांगलं आहे.
कालपर्यंत मंगलदास बांदल यांची उमेदवारी होती आणि अचानक वंचित आघाडीने त्यांची उमेदवारी रद्द केलेली आहे. याचा नक्की फायदा कोणाला होईल?
नाही, 100% फायदा हा महायुतीलाच होणार आहे. आणि त्यांची उमेदवारी का रद्द झाली ह्या प्रश्नाचं उत्तर काही मी देऊ शकत नाही, ते त्यांनाच तुम्ही विचारलं पाहिजे.
एकीकडे भाजपवरती शेतकरी काही प्रमाणात नाराज आहे, दुधाला बाजार नाही, ऊसाला बाजार नाही, तर तुम्हाला शेतकरी विचारत असतील ना, तुम्ही तर या मुद्द्याला कसं उत्तर देता शेतकरी?
नाही, बघा, शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये काही वेळेला नक्की आम्ही हे मान्य केलं पाहिजे की चढ उतार येत आहेत बाजारभावाच्या संदर्भामध्ये. आणि ज्यावेळेला अशी परिस्थिती निर्माण होती, कांद्याला बाजार नाही हे कमी जास्त प्रमाणात होतो, मग वाढला होता परत कमी झाला, दुधाला बाजार वाढला होता परत कमी झाला, त्याच्यावर 5 रुपये अनुदान देण्याच्या संदर्भामध्ये निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. पर लिटरला ते 5 रुपये अनुदान देणार आहेत. काही ठिकाणी अनुदान मिळाले, काही ठिकाणी अटी ह्या थोड्याशा किचकट होत्या, त्या अटी पुन्हा ते दुरुस्त केलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये ते अनुदानसुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून दूध उत्पादक सर्व शेतकऱ्यांना दिलं जाईल.
एकीकडे तुमची उमेदवारी भाजपने फिक्स केल्यासारखी होती, मात्र तुम्हाला उमेदवारी नाकारली आणि अचानक आढळरावांना राष्ट्रवादीने उमेदवारी दिली, तर तुम्ही नाराज झाला होता काय?
नाही, भारतीय जनता पक्ष किंवा राष्ट्रवादी किंवा शिवसेना असा विषय नाही. ही उमेदवारी ही महायुतीची उमेदवारी आहे.
तिघही एकत्र आल्यामुळं महायुतीची उमेदवारी ठरणार होती. माझ्याबरोबर चर्चा झाली होती, पण सन्माननीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील हे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांना जरी उमेदवारी दिली तर ती महायुतीची उमेदवारी म्हणून आहे, त्यामुळं नाराजीचा प्रश्न नाही. भारतीय जनता पक्षाने एकच शिकवलं आहे आम्हाला की पक्ष जो निर्णय घेईल, विशेषतः राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असतो आणि त्याप्रमाणे आम्ही काम लगेच सुरू केलेलं आहे.
या निवडणुकीत आढळरावांच्या बाजूने तुम्ही प्रचार करताय, निवडणुकीचे महत्त्वाचे कोणते मुद्दे असतील तुमचे?
पहिल्यांदा विषय असा आहे की ही निवडणूक देश पातळीवरची आहे. लोकसभेमध्ये या देशातल्या सर्वसामान्य लोकांसाठी अशी धोरणं करायची असतात की त्यांचं जीवन त्यांना अतिशय सुसह्यपणे या देशामध्ये जगता आलं पाहिजे. तर विशेषतः म्हणजे काय त्याच्यात निर्णय झाले, आज जर आपण पाहिलं तर काश्मीरमधलं 370 कलम रद्द त्यांनी केलं. वैयक्तिक लाभाच्या आज काँग्रेसचा जाहीरनामा जर आपण पाहिला जाहीर झालेला, तर पुन्हा एकदा काँग्रेसनी गेले अनेक पंचवार्षिक निवडणुकी, आता ही 18वी लोकसभेची निवडणूक आहे, तर आत्तापर्यंतच्या प्रत्येक त्यांच्या जर तुम्ही जाहीरनामा पाहिला तर त्याच्यात गरिबी हटाव ह्या त्याच्यामध्ये असतंच. मला तुम्ही सांगा साहेब, या देशामध्ये काँग्रेसच्या राजवटीमध्ये 41 कोटी लोकं अशी होती की ज्यांचं बँकेतसुद्धा खातं नव्हतं. ते जनधन योजनेच्या माध्यमातून मोदी साहेबांनी बँकेच्या व्यवहारामध्ये सर्वसामान्य लोकांना व्यवहार करायला खाती उघडायला बँकेत लावली आणि बँकेत व्यवहार सुरू झाले. आज जर आपण पाहिलं तर 10 कोटीपेक्षा जास्त कुटुंबाला उज्ज्वला गॅस योजनेमधनं गॅस दिले. आज कनेक्शन, लाईटची कनेक्शन अनेक कुटुंबाला नव्हती, ती त्या त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. अनेक 10-11 कोटी लोकांना घरकुलं दिली. अशा पद्धतीने वैयक्तिक लाभाच्या योजना ज्या गरिबी हटावसाठी खूप महत्त्वाच्या आहेत, ह्या योजना त्या ठिकाणी मोदी साहेबांनी खऱ्या अर्थाने या देशामध्ये आणल्या आणि त्याचा लाभ सर्वसामान्य कुटुंब घेताना आम्ही पाहतोय.
एकीकडे मगाशी तुम्ही बोलताना सांगितलं की कोल्हे निधी खर्च करण्याबाबत अपयशी ठरले, हे खरं आहे का नक्की?
नाही, कोल्ह्यांचा जो निधी खर्च करण्याच्या संदर्भात आता आम्ही माहिती घेणार आहोत. माहिती घेतल्यानंतर आम्ही ते ठामपणाने सांगू, पण पेपरने असं स्पष्ट दिलेलं आहे. आम्ही पेपर वाचला, पेपरने स्पष्ट सांगितलं आहे की कोल्हे साहेबांचा निधी 80% परत गेला. ते आता खात्री आम्ही केल्याशिवाय आम्ही जाहीर स्टेटमेंट करणं योग्य नाही.
धन्यवाद दादा. तर हे होते भाजपच्या महायुतीचे उमेदवार आढळराव पाटील यांच्यासाठी आलेले प्रदीपदादा खंद. धन्यवाद.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.